नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाचे कुरकुरीत असे चौपट फुलणारे सांडगे बनवत आहोत. खूप कमी वेळात बनवून तयार होतात आणि वर्षभर टिकतात, खायला सुद्धा खूप टेस्टी लागतात. तर चटपटकन आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. तर उपवासाचे हे सांडगे बनवण्यासाठी इथे मी 1 कप एवढा साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता. खिचडीला ज्याप्रमाणे आपण साबुदाणा भिजवतो तशाच पद्धतीने भिजवून घेतला आहे. साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला आहे. इथे मी 1 कच्चा बटाटा घेतला आहे आणि 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतले आहेत. कच्चा बटाट्याची साल काढून इथे आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर पाण्यामध्ये इथे बटाटा छान किसून घ्यायचा आहे, म्हणजे तो काळा पडत नाही. तर इथे किसणीच्या साहाय्याने मी इथे कच्चा बटाटा किसून घेत आहे. किसून झाल्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ किस आपल्याला धुवून घ्यायचा आहे, म्हणजे सांडगे नंतर काळपट पडत नाहीत. तर 2 ते 3 पाण्याने किस मी धुवून घेतला आहे आणि आता हा किस पाण्यामध्ये 10 मिनिटे असा ठेवून द्यायचा आहे. नंतर येतं एका मिक्सरच्या जारमध्ये 4-5 हिरव्या मिरच्या आपण फिरवून घेणार आहोत. तुम्हाला किती कमी जास्त तिखट आवडत असेल त्यानुसार हिरवी मिरची घालू शकता किंवा लाल तिखटसुद्धा घालू शकता. तर इथे मी मिरचीची पेस्ट साबुदाण्यामध्ये ॲड करत आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर घालू शकता, आम्ही खात नाही म्हणून मी इथे घातले नाहीत. तर उकडलेले बटाटेसुद्धा मी किसून घेत आहे, मॅश करून घातले तरी देखील चालेल. नंतर हे सर्व मिश्रण मी आता मोठ्या ताटामध्ये काढून घेत आहे, म्हणजे मिक्स करायला व्यवस्थित येईल. नंतर मी कच्चा बटाटा चाळणीमध्ये नितळायला ठेवला होता, तो सुद्धा याच्यात घातला आहे. नंतर याच्यामध्ये आता चवीपुरतं एवढं मीठ घालायचं आहे. मीठ घालून व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे, म्हणजे किसलेला बटाटा तुटला जाणार नाही. सर्व व्यवस्थित इथे मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला याचे सांडगे बनवून घ्यायचे आहे. तर प्लास्टिकच्या पेपरवर किंवा ताटामध्ये सुद्धा तुम्ही हे सांडगे घालू शकता. आणि 2 दिवस कडकडीत उन्हात हे आपल्याला वाळवून घ्यायचे आहे. तर एक थेंबही तेलाचा न वापर करता हे सांडगे आपण इथे बनवून घेतले आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व मिश्रणाचे सांडगे बनवून घेत आहे. फक्त एवढ्या मिश्रणाचे अर्ध्या तासातच सांडगे बनवून झाले आहेत.
पाहू शकता इथे सर्व सांडगे बनवून झाले आहेत. 2 दिवस उन्हात छान कडकडीत वाळवून घेतले आहेत. उन्हातच शक्यतो वाळवावे, सावलीत वाळवले तर लालसर पडण्याची शक्यता असते. तर इथे आपण सांडगे तळून पाहूया. तर तेल व्यवस्थित इथे गरम झालं आहे. लगेचच याच्यात सांडगे घातले आहेत. मीडियम गॅसवर छान पाहू शकता तुम्ही चौपट असे फुलले आहेत. एकदम क्रिस्पी असे हे खायला छान लागतात. अजिबात लालसर झाले नाहीत आणि तेलकटसुद्धा होत नाही. तर इथे आणखी थोडेसे मी इथे सांडगे तळून घेत आहे. आणि पाहू शकता तेलात टाकले की लगेचच साबुदाणा व्यवस्थित फुलला गेला आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा अशा पद्धतीने झटपट होणारे उपवासाचे सांडगे नक्की बनवून पहा. लहान मुले सुद्धा आवडीने खातात. तर पाहू शकता एकदम चौपट असे हे आपले सांडगे फुलले आहेत. आणि मी इथे सांडगे तोडून दाखवत आहे. तर एकदम कुरकुरीत असे झाले आहेत, अजिबात तेलकट झाले नाही. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.